हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्हाला काहीतरी पौष्टिक असं हेल्दी नाश्ता पाहिजे असेल तर आजची रेसिपी तुमच्यासाठी. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ ॲड करूया. खूप हेल्दी नाश्ता आहे. त्यानंतर थोडीशी हळद, एक अर्धा चमच हळद, जिरा आणि ओवा घेतलेला एकत्र, पांढरे तीळ घेतलेला आहे. त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे चिरून, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर लसूण, मिरची, थोडंसं आलं हे मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक किसलेला दुधी ॲड करूया आणि कोथिंबीर ॲड करूया. नाश्ता आणखीन चविष्ट बनवण्यासाठी यामध्ये एक छोटी वाटी बेसन ॲड करूया. त्यानंतर एक छोटी वाटी दही ॲड करूया. आता छान याची घट्ट अशी कणिक मळून घेऊया. मस्त लागतो आणि सकाळच्या वेळा गडबडीच्या वेळा अगदी तुम्ही मस्त हा दह्यासोबत खा, लोणच्यासोबत खा, ऑफिसच्या डब्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी आणि किंवा नाश्त्यासाठी तुम्ही हे बनवू शकता. अगदी झटपट बनणारा नाश्ता. आता याच पद्धतीने आपण सर्वही छान अशी घट्ट कणिक मळून घेऊया. पहा, आपण घट्ट अशी कणिक मळून घेतल्या, पाहू शकता तुम्ही, जास्त पातळ पण नाही आणि जास्त अशी मऊ पण नाही. पहा, आता छान असे आपण धपाटे किंवा थालीपीठ म्हणा छान असं थापून घेऊया. पहा, आपण यातला एक गोळा घेऊया असा छान. पहा, पोळीचा पाट घेतलेला पोळपाट असा, त्यावर कापड ओलं करून त्यावर हे गोळा ठेवून असं छान आपण थापून घेऊया. अगदी हलक्या हाताने याला थोडं थोडं पाणी लावून छान असं थापून घेऊया. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, असे आपण हे दुधीचे थालीपीठ धपाटे म्हणा थापून घेऊया. पहा, छान आपण थालीपीठ थापून घेतलं आहे. गॅसवर आपण तवा ठेवलेला आहे. तवा पण छान गरम झालेला आहे. त्यावर थोडंसं तेल ॲड करूया आणि याच्यावर आपण तयार केलेलं थालीपीठ तयार केलेले थालीपीठ यावर आपण टाकून घेऊया. त्यावर थोडंसं तेल सोडून घेऊया आणि छान याला भाजून घेऊया. आपण छान असं तेल सोडून खालच्या साईडने छान भाजून घेतलं. आता याला छान पलटून घेऊया. याला छान असं पलटून घेऊया.
तर दोन्ही साईडने छान याला भाजून घेऊया व्यवस्थित. पहा, आपण दोन्ही साईडने छान असं आपलं थालीपीठ भाजून घेतलं, पाहू शकता मस्त झालेलं आहे. पहा, अगदी सुंदर खायला खूप टेस्टी आपलं थालीपीठ तयार झालं आहे. या सर याच पद्धतीने आपण सर्व थालीपीठ तयार करून घेऊया. पहा, सकाळच्या घाई गडबडीमध्ये मस्त अगदी छान असा आपण झटकीपट नाश्ता बनवू शकतो. पाहू शकता आपण सर्व नाश्ता तयार करून झालेला आहे. पहा किती सुंदर दिसत आहे आणि खायला खूप मस्त आणि खूप हेल्दी नाश्ता आहे आपला. अगदी पाच मिनिटात तयार होतो. तुम्ही याला लोणच्याबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता, मस्त लागते. पहा, मस्त छान असा हेल्दी आपला पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.